बघा कसं आहे, माणसाचा जर स्वभाव बदलायला लागला किंवा माणूस अचानक थोड्या वेगळ्या रीतीनं बदलायला लागला ना, तर माणसाने त्या गोष्टीचा विलाज केला पाहिजे, त्या गोष्टीकडे थोडं लक्ष केलं पाहिजे, नाहीतर खूप भयंकर प्रकार होऊ शकतो. असं मी यामुळं म्हणतोय कारण आजची जी स्टोरी आहे ना, ही त्याच प्रकारची आहे. ही स्टोरी आपल्याला पुण्यावरून आलेली आहे, एका MIDCमधून पाठवण्यात आलेली आहे. त्या माणसाने नाव नाही सांगितलं कोणत्याही MIDCमधून पाठवलेली आहे आणि त्यांनी हे पण नाही सांगितलं की ही घटना कुठं घडलेली आहे. फक्त त्यांनी एवढं सांगितलं आहे की ही घटना माझ्या स्वतःच्या घरामध्ये घडलेली आहे आणि माझ्या गावामध्ये घडलेली आहे. त्यांनी त्यांच्या गावाचंसुद्धा नाव नाही सांगितलं, फक्त एवढं सांगितलं आहे की पुण्यापासून 60 किलोमीटरवर आमचं गाव आहे आणि आमच्या गावाची जी लोकसंख्या आहे ती कमीत कमी 1000-1200 असेल असं त्यांचं गाव आहे. गाव काय फार विकसित नाही, अर्धवट असलेलं गाव आहे. आणि ज्यांनी आपल्याला ही स्टोरी पाठवलेली आहे त्यांचं नाव ज्ञानेश्वर असं आहे. त्यांनी अन्नावसुद्धा सांगितलं आणि त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, पण ते म्हणले की नाही सर, मी एवढंच सांगू शकतो तुम्हाला, जास्त नाही सांगू शकत, कारण की जास्त सांगितलं तर मला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं आपण काय फारसं त्यांना फोर्स केलं नाही की नाही नाही आम्हाला सांगाच सांगाच सांगाच, ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही आम्हाला स्टोरी सांगितली आहे ना, आणि स्टोरी पण थोडी डेंजरस वाटली मला, त्यामुळं म्हटलं की ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही, आपण करूयात. आणि तुम्हाला माहिती आहे, ही जी पूर्ण घटना आहे ना, ही घटना त्या स्वतः माणसासोबत नाही घडलेली, त्या माणसाच्या घरात घडलेली आहे आणि त्या माणसाच्या आईसोबत घडलेली घटना आहे. आता तो जो माणूस आहे ना, तो सगळ्यात लहान माणूस होता त्याच्या घरामधला. ते तिघंजण भाऊ होते, त्यांच्यापेक्षा दोन मोठे भाऊ आणि हा सगळ्यात लहान. आणि जेव्हा ही घटना घडली होती त्यावेळेस हा माणूस 27 वर्षाचा होता आणि याची जी आई होती ती 55-57 वर्षाची होती. एकदम म्हातारी बाई कशी असते खेड्यामधली, लुगडं वगैरे घातलेली, तशा प्रकारची यांची आई होती. आणि शरीर थोडं पतलं असल्यामुळं जरा तब्येत वगैरे गळपाटलेली होती. आणि ही घटना त्यांच्या आईसोबत झालेली आहे. बघा, इतकी भयंकर आणि इतकी क्रिपी आहे की असं जर एखाद्या म्हाताऱ्या माणसासोबत झालं तर माणसाला प्रश्न पडतो की हे म्हातारपणामध्ये होतं आहे की काही दुसरंच म्हणजे काय आहे कारण. सुरुवातीला यांच्याही मनामध्ये असं झालं होतं की हे जे होत आहेत असे कारणं किंवा कांडं किंवा असे कामं माझ्या आईकडून हे म्हातारपणामुळं होत असतील, पण अचानक असं कोणी बदलत नाही. एका दिवसामध्ये सगळं बदलणं हे शक्य नाही, आहे का नाही? थोडं हळूहळू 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 बदलू शकतात, पण एका दिवसामध्ये थोडा जास्त फरक आणि दुसऱ्या दिवसामध्ये जास्त, म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या दिवसामध्ये तर खूपच जास्त फरक. अशा प्रकारे कोणता माणूस बदलत नाही. बिमारीसुद्धा इतक्या लवकर माणसाला झटत नाही येऊन, पण या घरामध्ये असं झालं होतं. तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि तुमच्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या चॅनलवर काल्पनिक काही आणि काही सत्य घटना येतात, त्या मी तुम्हाला माझ्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि जर तुमच्याजवळ एखादी स्टोरी वगैरे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे किंवा त्याच्या खालीच एक फोन नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअप करून किंवा ईमेल IDवर SMS करून मला तुम्ही पाठवू शकता, जसं तुम्हाला सोपं पडेल तसं.
तर आता उशीर न करता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. बघा, रात्रीचे 10 वाजले होते आणि जवळपास आमच्या सर्वांचं जेवण वगैरे झालं होतं. त्यावेळेस माझ्या वडिलांच्या मोबाईलवर एक फोन आला होता आणि तो फोन माझ्या मामाच्या गावचा होता आणि तो फोन माझ्या आईसाठी होता. आई फोनवर बोलू लागली आणि बोलता बोलता अचानक माझी आई रडायला लागली. आम्ही सगळेजण आईपाशी आलो, मोबाईल ठेवलं. मोबाईल ठेवल्याच्या नंतर आईला विचारलं की आई काय झालं? आई म्हणले की माझे काका वारले, उद्या आपल्याला जावं लागेल. आता जे आईचे काका होते ना, ते आईच्या फार जवळचे होते. आईला बाबा नव्हते. जे काय लाड गीड असतात ते पूर्ण बाबाच्या कमतरता असते ती काकाने भरलेली होती आईच्या. लहानपणापासून आई काकाची लाडकी होती, कारण त्यांना मुलगी नव्हती, मुलंच होते 2. आणि आईच्या बाबांना आई एकुलती एक मुलगी, म्हणजे त्यांच्या घरामध्ये आई एकुलती एक होती, त्यामुळे आईचा लाड फार केलेला होता. तर आईच्या फार जवळचे काका होते, काका वारले, आई रडायला लागली होती, ती स्वतःला सावरू शकत नव्हती. तर आम्ही सगळेजण आईच्या जवळ बसलेलोच होतो. आईला थोडं धीर देऊ लागलो, झोपेचं आहे, असं नाही तसं नाही, वय झालं होतं, तसं असं तसं असं तसं बोलून तिला कसं बस आम्ही मुकं केलं होतं. त्या रात्री आम्ही झोपलो. दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी लवकर मातीला जायचं होतं. 8ची माती होती, तर 7 वाजताच उठलो होतो आम्ही, म्हणजे 7 वाजता रेडी झालतो आम्ही. आणि 7 वाजता आमच्या घरून मी आणि आई दोघंच जणं मामाच्या गावाकडे गेलो होतो. माझे बाबा थोडेसे दुसऱ्या गाडीवर येणार होते आणि जे दुसरा एक भाऊ होता ते येणार नव्हता. फक्त आम्ही आमच्या घरून तिघंजणं जाणार होतो. तर मी आणि माझी आई एका गाडीवर, माझे बाबा आणि माझा मोठा भाऊ एका गाडीवर, आम्ही असे चौघंजणं मामाच्या गावाकडे निघलो. तर मामाच्या गावाचं आणि आमचं जे अंतर आहे ते कम्प्लिटली 40 किलोमीटरचं अंतर आहे आणि रोड चांगला असल्यामुळं अंतर कापायला काही जास्त उशीर लागला नाही. आम्ही बरोबर टायमावर तिथं पोहोचलो. तिथं गेल्याच्यानंतर माती वगैरे झाली, पाहुण्यांना भेटणं वगैरे झालं, 1-2 तास तिथं थांबलो आणि परत आम्ही आमच्या गावाकडं निघालो. ते म्हणतात की ज्या घरी माणूस वारला आहे त्या जागेवर थांबू नये, खेड्यापाड्यामध्ये अशी म्हण आहे, त्यामुळे आम्ही काय थांबलो नाही. घरी आलो. घरी आल्याच्यानंतर निवांतपणे सगळेजण झोपी गेलो. पण घरी येता वेळेस जेव्हा रस्त्यामध्ये जे काही प्रकार घडला ना ते मी तुम्हाला सांगतो. जेव्हा आम्ही त्या गावावरून निघलो आमच्या गावाकडे येण्यासाठी, तेव्हा आमच्या मोटरसायकलवरून एक मांजर आडवी गेली. आणि सलग आश्चर्याची गोष्ट तर अशी की आमच्या मोटरसायकलच्या आडवी 4 वेळेस मांजर गेली. म्हणजे थोडासा असा विचार केला तर काही तेवढी इम्पॉर्टंट गोष्ट नाही, पण विचार केला तर खूप इम्पॉर्टंटसुद्धा गोष्ट आहे. असं म्हणतात की जी मांजर आहे ती अर्धी नरकामध्ये राहते आणि अर्धी बाहेर राहते. आणि त्या 40 किलोमीटरच्या अंतरामध्ये आमच्या गाडीच्या आडवी 4दा मांजर गेली. आता म्हणसाल की ह्या योगायोग आहे किंवा असेल काहीतरी, या गोष्टीवर काही जास्त विश्वास ठेवावा. पण आश्चर्यचकित गोष्ट काय आहे माहिती आहे? जेव्हा जेव्हा मांजर आमच्या आडवी गेले ना तेव्हा तेव्हा ती मांजर एकच होती.
हे मी नोटीस केलं होतं. आणि ही गोष्ट मी आईला सांगितली नाही. आई आईच्याच गुंगीमध्ये होती, पण मी थोडं नोटीस केलं होतं. आणि मी पण काय तेवढं लक्ष त्याच्याकडे दिलं नाही. म्हटलं जाऊ द्या, ठीक आहे, असेल एका कलरची आली असेल, योगायोग झाला असेल. घरी येऊन मस्त आम्ही निवांतपणे झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, सगळेजण आपापल्या कामाला जाऊ लागले. तर मी आईकडं थोडं लक्ष दिलं तर आईच्या चेहऱ्यावर थोडी वेगळी चमक दिसू लागली. रेग्युलर जसं राहत होती तशी नाही, आणि कसं अलगच तिच्या तोंडावर चमक दिसू लागली. म्हणजे तिला कसली खुशी होती काय माहीत, खूपच वेगळी. असा माणूस कसा असं मनामधून खुश होतं आणि ती चेहऱ्यावर चमक येते, तशा प्रकारची चमक आईच्या चेहऱ्यावर दिसू लागली. आता तिचे काका मेले तितक्या जवळचे, तर तिनं दुःखी असायला पाहिजे ना, पण नाही, ती खुश होती. ही गोष्ट थोडीशी मला असं थोडीशी विचित्र वाटली. आणि ती अंगणात बसली होती, कधीच बसत नव्हती अंगणामध्ये, ती अंगणामध्ये बसली होती. मी विचार केला की बाबा चला दुःख झालं असेल, बसले असेल अंगणामध्ये, काय फरक पडतोय. मग मी असं थोडासा बाहेर बसलो, हातामध्ये बुक वगैरे घेऊन. एक मला बुक वाचण्याची आदत होती, पुस्तक. मी थोडं लक्ष आईकडे देऊ लागलो, बुक वाचू लागलो, आईकडे लक्ष बुक, आईकडे लक्ष बुक, आईकडे लक्ष बुक. आईनं काय केलं, बसल्या जागी बाहेर जे ओरंड्यामध्ये खेळतात ना छोटे छोटे मुलं, त्यातल्या एकाला बोलवलं. तो मुलगा जवळ आला, त्याला जवळ बसवलं आणि त्याला म्हणले की तुझा कान अलीकडं कर, म्हणजे असं खुणवलं. तो त्या मुलाला वाटलं ना मला काहीतरी सांगणार आहे म्हणून, त्याने कान पुढं केला. माझ्या आईने असा कान तोंड त्याच्या कानापाशी नेलं. आता मी तिच्या होटाकडे लक्ष देऊ लागलो काय बोलणार आहे म्हणून. ते थोडं थोडं विचित्र प्रकार मनामध्ये वाटू लागला ना, त्यामुळं ती काही बोलली नाही, फक्त हसली. हसल्याच्या नंतर तो मुलगा असा झाला, बघितला आईच्या तोंडाकडे, उठला आणि गेला. आता तो गेला तरी पण माझ्या आई त्याच्याकडे बघून हसायला लागले निव्वळ. आता काय समजावा, मी म्हणलं असं का करते ही. मग आपल्या डोक्याची जी वेणी आहे ती काढली आणि त्या वेणीमधला एक असं असं अशी करायला लागली बघ, अशी काढली, असं चाळू लागली, एक केस हातामध्ये पकडू लागली आणि कटकर उपटू लागली आणि असं समोर टाकू लागली. एक केस धरू लागली, कटकर उपटू लागली आणि असा टाकू लागली. मी 5-10 मिनटं बघत राहिलो, ती एकसारखे केसच उपटत होती आणि जेव्हा जेव्हा तिनं केस उपटला ना तेव्हा तेव्हा ती हसायला लागली. मला काय कळच ना झालं नेमकं काय मॅटर होते ते. मग घरामधून आमच्या एका बाईने चहा केलेला होता, तर तिने आईला आवाज दिला. ती एकदम हडबडली, दचकली आणि असं डोक्याला हे केलं, म्हणजे जसं की तिला माहीतच नाही तिच्यासोबत काय होते ते. तिनं असं डोक्याला असं हात लावला आणि खाली बघितलं आणि असं तोंडाला हात लावला, अरे बापरे, असे केस उचलले आणि खाली टाकलं. घरात गेली, घरातला आईना आणला, पाहिला तर इथं असं छोटं छोटं असं मोकळं फटक छिद्र पडलं, म्हणजे हे पडलं होतं, इथले केस उपटले होते एका जागचे चक पूर्ण, इतकं इतकं असं चोपडं तेल झालं होतं त्या डोक्यावर.
हिनं आरशामध्ये पाहिलं आणि ही आश्चर्यचकित राहिलं. आता मी आईकडेच बघू लागलो, नाही तिचं लक्ष नव्हतं माझ्याकडं. मला वाटलं काहीतरी गडबड आहे, काहीतरी वेगळा प्रकार आहे. पण मी म्हणलं ठीक आहे बाबा, चला काय प्रॉब्लेम नाही, झाला असेल काही. मग आम्ही जेवण करू लागलो सगळेजणं मिळून. सगळेजणं जेवण करून गेले होते, तसं मी आणि आई जेवण करू लागलो आणि माझी वहिनी जी आहे ती आम्हाला वाढू लागली जेवायला. जेवता जेवता मी आईला विचारलं, आई तू आज सकाळी डोक्याचे केस का उपटत होती? आई जेवता जेवता स्टॉप झाली. मला म्हणली, तू तुझं कामाचे काम ठेव ना, कशाला बारा भानगडी करतोस, तुला काय करायचं आहे मी काही करू, माझं डोकं, माझे केस, माझा हात. याच्या अगोदर आई तशी कधीच बोलली नाही, तू तुझं पाय, तुझं तू कामाचं बघ, कधीच नाही. हे बोलणं थोडंसं विचित्र वाटलं. मी जेवलो, जेवल्याच्या नंतर उठलो, बाहेर खुर्चीवर जाऊन बसलो. मधात आईचं जेवण चालू, सगळी दुलडी खाली व्हायच्या मागं लागली, तरी पण आईचं जेवण चालू. आता म्हातारी बाई 55-57 वर्षाची किती जेवणार आहे? दुलडीमध्ये 8-9 चपात्या उरलेल्या होत्या. त्या चपात्या संपायच्या मार्गावर लागल्या होत्या, तरी बी तिचं जेवण संपच ना, चालूच तिचं, चालूच तिचं, चालूच. माझी वहिनी म्हणते, अहो आत्या किती खाताय तुम्ही? मग पुन्हा हरबडली ती, अरे अरे बापरे लई जगलं की माझं तर. साईडला होतं ते पाणी घेतलं आणि तसाच हात धुतला त्या खात्या ताटामध्ये. खाली पाहिलं नाही चपाती आहे, त्याच्यामध्ये उरलेली भाजी आहे, काही नाही. तसाच हात धुतला आणि ती उठली आणि तिच्या त्या रूममध्ये गेली, बाजूवर झोपायला गेली. झोपली तिथं आरामशीर फर्स्ट क्लासपैकी. आणि झोपणं तिचं खूप विचित्र बरं का. असे नॉर्मल झोपायला गेल्यावर असं झोप माणूस नॉर्मल झोपतो ना, तसं तर माझी आई झोपत नव्हती दिवसा, पण आज काय झालं तिला काय माहिती, गेली नाही अचानक झोपली बाजावर. आणि झोपली अशी की डोक्यावर हात ठेवला, पायावर पाय ठेवला आणि झोपली. थोड्या वेळाच्या नंतर आपण खुर्चीवर बसल्याच्या नंतर कसा पायावर पाय ठेवतो असा आडवा, तशा प्रकारचा पाय केला आणि त्या पायावर पाय आडवा ठेवला, जसं की एखादा माणूस बाजावर झोपले. माझ्या वहिनीनं बघितलं, माझी वहिनी बाहेर आली, मला म्हणली, अहो भाऊजी ते आईला बघा की एकदा काय झालं ते, ती कशी बसली येते, मी म्हणजे कशी झोपली येते. मी उठलो, मग आता जाऊन बघितलं तर असं डोक्यावर हात असा हलतोय, पायावर पाय. साला काय कळलं ना, मॅटर काय आहे हे आणि व्हायलंय काय? त्या दिवशी तसा प्रकार झाला. रात्री आम्ही सगळेजण जेवून झोपलो, 10चा टाईम होता. रात्री पण म्हणजे रात्री थोडं निवांतपणे ती जेवली बिचारी, काही नाही झालं. मग आम्ही सगळेजण झोपलो. झोपल्याच्या नंतर अर्ध्या रात्री, हा मी काही टाईम जास्त पाहिला नाही, पण किमान अर्धी रात्र झालीच असेल.
आमचा जो दरवाजा आहे ना मधातला, किचन रूममध्ये, किचन रूमचा आणि हॉलचा एक दरवाजा आहे मधात. रात्री किचन रूमच्या दरवाजाची जी साखळी आहे ना, ती साखळी अशी वाजवायला लागले कोणतरी, खळ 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 खळ. आम्ही सगळेजण उठलो, बघतोय तर आई जागावर दिसेना झाली, कुठं गेली? मग घरातले लाईटं लावले, पाहिलं तर आई त्या दरवाजापाशी, दरवाजाची फाळी उघडलेली, दरवाजा उघडाच राहायचा, दरवाजा बंद नसायचा. दरवाजाच्या फाळीपाशी असं डोकं त्या दरवाजाला लावलेलं. तुम्हाला माहीत असेल दोन फाळीचे दरवाजे असायचे, एका फाळीला साखळी असायची, ती साखळी अशी अडकवावं लागती, तशा प्रकारचे दरवाजे. त्या दरवाजाला असं मुंडकं टेकून बसलेलं असं आणि हाताने अशी वाजवते खळ, एक सारखं वाजवणं चालू, खळ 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 खळ. आम्ही सगळेजण तिच्याजवळ आलो. तिला आम्ही म्हणतोय, आई आई काय झालं? आई तू असं साखळी का वाजवतेस? आई बोल ना. अरे 57 वर्षाची म्हातारी कशी असते, पण ही अशी एकदम ताईट. सगळ्यांना काही कळना झाले. माझे बाबा शॉक, मोठे दोन भाऊ शॉक, माझ्या दोन्ही बहिणी शॉक, साला बायको शॉक. आम्ही विचार करायलो हे काय मॅटर आहे. मग हळूवार आमच्यातल्या एक जणांना आईच्या खांद्याला हात लावला, ती अशी दचकर दचकली आणि आजूबाजूला पाहिलं. आम्ही सगळेजण तिच्या भोवताल दिसायलो. आम्हाला म्हणले, का रे तुम्ही इथं काय करायले? आम्ही म्हणलं, तू इथं काय करायली? ती म्हणली की मला भूक लागली, मी जेवायसाठी आले होते. वहिनी म्हणतात, अहो आत्या तुम्ही आता आत्या जेवले होते ना, आता कशी भूक लागली तुम्हाला पुन्हा? आई काय म्हणते माहिती, भाकरी खाल्ल्या होत्या मी मांजरीची वाट बघली, मला मांजर खायची. अरे बापरे, असं म्हणल्याच्या नंतर आम्ही सगळे शॉक. एकदम रिलॅक्समध्ये म्हणते, अरे मला भूक लागली होती, मी तर भाकरी खाल्ल्या, पण मी वाट पाहू लागले, मला मांजर खायची, आता येईल आता येईल, मांजर आलीच नाही, तुम्ही आले का आले? माझे बाबा म्हणतात, साली पागल झाली की इथं, हिच्या माईला हिच्या काका मेला सदमा लागला काहीला. मी हालायला लागलो, मला भीती वाटायला लागली, मांजर खायची? अरे या अगोदर कधी माझ्या आईने नॉनव्हेज बघितलं सुद्धा नाही, आता मांजर खायचं म्हणते. आता घरामध्ये एक मांजर होती आणि ती मांजर माझ्या वहिनीची लाडकी होती. वहिनीने पाठीमागं बघितलं मांजर आहे का, हा तिच्या त्या रूममध्ये जाऊन बघितलं तर मांजर ती त्या बेडवर होती बसलेली, मांजर तिच्या पायथ्याशी झोपायची बघा रोज. आणि तिथं पाहायला गेली, तिच्या मागं माझी आई गेली बघायला, बघितलं वहिनी अशी, हा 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 मांजर आहे, आता बायांचं काय मांजर आहे. मागं फिरलं की लगेच वहिनीच्या पाठीमागं आई.
तिला बाहेर निघू तिला खातोय मी. अरे साला आम्ही सगळे शॉक. आता हा काय प्रकार आहे, मांजराच्याच मागं लागली खायला. आम्ही आईला विचारलं, आई तू बरोबर तर आहे ना, तू काय बोलते तुला कळतंय, मांजर खायची तुला? आई काय म्हणली माहिती आहे, अरे मग काय झालं, लय चांगली लागते ती, तुम्ही कधी खाल्ली नाही? छे, अरे मी खायची मांजर, इतकी मस्त लागते ना, कोंबड्या बकऱ्यापेक्षा चांगली लागते. मांजर खाण्यात जो आनंद आहे ना तो कुठंच नाही. मी तर तिला खाणार, काही करा मी तिला खाणार. माझे वडील आईवर धावायला लागले, शिव्या द्यायला लागले, तुला काय कळतंय का, तू काय मूर्ख आहेस का, घरामध्ये सुना आहेत, लेकरं आहेत, मोठे आहेत, तू काय बोलतीये, मूर्खासारखं का बोलतीयेस. दोन चार माईवर पण शिव्या दिल्या. खेड्यामधली माणसं तुम्हाला माहीत नाहीत कशी असतात. आणि मारण्याच्या लागावर आले होते बाबा, असे एकदम अशा सुटू लागले. आम्ही धरलं बाबांना, एकदम रागामध्ये चढायला झालो मारायला. आणि आई <laughs> मला मारतं, बाबाला अरे तुरं जिंदगीत कधी अरे तुरं बोललं नाही, आता बाबाला अरे तुरे मला मारतो, तुझ्या तेवढी दम आहे. आ अरे फाटूर द्या, मला मारतो, जीव घेईल तुझा जीव, जीव कोयत्यानं मान कापेल तुझी कोयत्यानं, आणि तुझं मांस खाईल पहिले आणि मग मांजर खाईल. कसं असं चटकदारपणे, कोयत्यानं जीव घेईल तुझा कोयत्यानं, पहिले तुझं मांस खाईल मग मांजरीचं मांस खाईल. मला थोडा थोडा असा डाऊट येऊ लागला की हा प्रकार थोडासा भूतापिताचा असू शकतो. पण माझा जो मोठा भाऊ आहे थोडं जास्त शिकलेला आहे, तो म्हणला की ए तसं काही नाही आहे, भूतपितं काही नसतात, ते काका वारले ना त्याचा काहीतरी शॉक लागला असेल. एक काम करूयात, आपण आईला रूममध्ये नेऊयात, कुडून टाकूयात आणि मस्त शांतपणे सकाळी जे काय करायचे विलाज वगैरे दाखवूयात. मग त्या रात्री थोडंसं त्या आईला रूममध्ये ठेवलं आणि ते रूममध्ये ठेवल्याच्यानंतर पण गप्प बसत नव्हती. मधातून म्हणायची मांजराला खाणार मी, खाणार म्हणजे खाणार खाणार. चला त्या रात्री कोणीच झोपलं नाही. सकाळ झाली. सकाळ झाल्याच्यानंतर आईला घेऊन आम्ही दोघं तिघं जण हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरला दाखवलं, डॉक्टरांनी तपास वगैरे केला, काय गोळ्या वगैरे दिल्या आणि गोळ्या गिळ्या घेऊन आईला घेऊन आम्ही घरी आलो. डॉक्टर म्हणाले बाबा एक दिवस बघा गोळ्या वगैरे चारून, जर थोडाफार फरक पडला तर ठीक आहे, नाही पडला तर तुम्ही परत हॉस्पिटलमध्ये घेऊन या. पण फरक का असा लागला, ते जास्तच व्हायला लागलं. आम्ही परत हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टर जोपर्यंत विलाज करतायत, गोळ्या गिळ्या देत आहेत, सलाईन वगैरे लावतायत, तोपर्यंत एकदम शांत, रिलॅक्स, काहीच नाही, नॉर्मल बोलायची, चालायची.
आणि जेच हॉस्पिटलमधून बाहेर पडली की तिचा रंग रूप सगळं बदलायला लागलं. माझ्या बाबा तर म्हणायला लागले की नाटक करते बरं ही, आई का माझं नाटक करते, हिला मला एकदा मारू द्या, <laughs> हिचं सगळं नाटक बाहेर काढतो मी. पण एक विचार करण्याची गोष्ट आहे, ज्या बाईने अख्खं आयुष्य नाटक केलं नाही ती बाई कशाला नाटक करेल? हे बाबालाही कळू लागलं, पण भीती घालण्यासाठी काहीतरी उपाय म्हणून, पण ते काय व्यवस्थितशीर होत नव्हतं. एक दोन दिवस मधात व्यवस्थितशीर गेले आणि नंतर पुन्हा अचानक असा काही प्रकार झाला की तो प्रकार पाहिल्याच्या नंतर काहीच समजत नव्हतं आम्हाला काय करावं आणि काय नाही ते. पुन्हा मध्यरात्रीची वेळ, टाईम कुणी बघितला नाही, पण जोरात मांजर ओरडण्याचा आवाज आला, खूप जोरात, जसं की तिच्या जीवावर उठले आणि खरंच तिचा जीव गेलाच होता. आम्ही सगळेजण उठलो आणि पहिले आईच्या रूममध्ये गेलो. बघितलं तर तिथं ती नव्हती. आता आम्हाला पक्का डाऊट आला की हिनं मांजरीला घेतलं, किचन रूममध्ये गेली आणि मांजरीला कापलं, हिनं 100% कापलं. सगळ्यांच्या मनामध्ये सगळेजण पळत पळत किचन रूममध्ये गेले, कोणीच नव्हतं किचन रूममध्ये. सगळं काय क्लिअर, सगळं भांडं कुंडं कुंडं सगळं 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 जागच्या जागेवर होतं, पण आई घरात दिसत नव्हती. सगळ्यांना सगळीकडे पाहिलं पण आई दिसत नव्हती. आमच्या हॉलमध्ये लेंटर पाट्या होत्या बघा, अशा वरून मोठाल्या होत्या. त्या लेंटर पाट्याहून आवाज यायला लागला, कर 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 असा. सगळ्यांचं लक्ष लेंटर पाट्यावर गेलं. लेंटर पाट्यावर माझी आई बसलेली, सगळे केस मोकळे, हातामध्ये मांजर. मांजर कशी माहिती आहे, या हातामध्ये मांजरीचं शरीर, या हातामध्ये मांजरीचं मुंडकं आणि अर्ध पिळलेलं. मांजर मेली होती, जेव्हा ओरडली ना तेव्हाच मेली होती, अशी पिळलेलं. आमच्याकडं पाहिलं असं एकदम विचित्र भयानक पद्धतीने, जसं की तिच्या शरीरामध्ये दुसरं काहीतरी क्रिएचर, जनावर कसं असतं तशा प्रकारे. आणि तुम्हाला कसं सांगू बा, एखादं घोबड कसं पाहतं माणसाकडं तशा प्रकारे आमच्याकडं पाहिलं ना, असं मांजरीचं मुंडकं असं पूर्ण मुरगळलं आणि कचकर उपसलं. ते जे नसा वगैरे असतात ना शरीरामधून बाहेर आलेला, जसं आपण नूडल खातो ना नूडल, तशा प्रकारे तिनं 1-2 घास खाल्ले. आम्ही सगळेजण जोरात ओरडायला लागलो. पटपट त्या लेंटर पाट्याच्या वरून तिला खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. तिला उतरवलं, तिच्या हातामधली जी मांजर आहे ती बाहेर अशी काढली, तिच्या हातामधून फेकून दिली. अरे मांजर खाणं काय बरोबर आहे का? आणि तिला पटकन रूममध्ये कोंडून टाकलं. सगळ्यांच्या डोक्यामध्ये आलं की हा प्रकार थोडा विचित्र आहे आणि वेगळा आहे. पण माहीत नाही, आम्ही एका जाग्यावर 3-4 वाऱ्या केल्या, त्यांना अंगारा वगैरे काय जे काय असतं ते दिलं आणि मेडिकलही चालू होतं.
त्या दोन्हीपैकी कोणाच्यानं राहिलं काय माहीत, बट ते झालं कमी. हळूहळू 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 तिची बोलण्याची, चालण्याची, राहण्याची, पाहण्याची जी काही पद्धत वगैरे आहे ती थोडी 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 कमी होत गेली. आम्ही मेडिकल पण चालू ठेवलं होतं आणि ते वाऱ्या पण चालू ठेवल्या होत्या आणि व्यवस्थितशीरपणे चांगलं राहिलं. आता 5-7 वर्षाच्या अगोदर त्यांचं निधन झालं. आणि आता ज्यांनी आपल्याला ही स्टोरी पाठवलेली आहे ना, त्यांचं ॲक्च्युअली आत्ताचं वय 50 वर्ष आहे. आणि हे सगळं घडलं होतं ज्यावेळेस ते 27 वर्षाचे होते, त्यांच्या स्वतःच्या आईसोबत. त्यामुळं मी सुरुवातीला म्हणलं होतं की जर काही परिवर्तन दिसत असेल तर लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. चला, कधी काय होईल ना काही सांगता येत नाही. आता जर स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली जे बटन दिसतं ना सबस्क्राईबवालं, त्याला दाबायचं. सबस्क्राईब म्हणजे त्याला दाबायचं असतं. आणि जर दबत नसेल तर एखाद्या मांजरीचं मुंडकं तोडून फेकाळून मारा त्याच्यावर, दबते. नाही तर घरात मांजरी पाठवेन.